तर नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड आणि तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. तर मित्रांनो, सन्मान धन योजनेअंतर्गत या ठिकाणी कामगारांना दहा हजार रुपये या ठिकाणी मिळणार आहेत आणि थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी जमा केले जाणार आहे राज्य सरकारमार्फत. त्याचा जी आर सुद्धा राज्य सरकारने प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. आता कोणत्या कामगारांना हे पैसे मिळणार आहेत याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, बघितलं तर या ठिकाणी महाराष्ट्र शासनामार्फत घरेलू कामगार कल्याण मंडळाअंतर्गत राज्यातील नोंदणीकृत घरेलू कामगारा कामगारांना या ठिकाणी मंडळाच्या निधीमधून सन्मानधन योजनेअंतर्गत या ठिकाणी द्यावयाच्या अर्थसहाय्यासाठी राज्य सरकारमार्फत जे निधी वितरित करण्यात आलेले आहे. महाराष्ट्र शासनाच्या ऊर्जा उद्योग का कामगार खनिकर्म विभाग यांच्यामार्फत सहा मार्च दोन हजार चोवीस रोजीचा हा जी आर आहे. महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी दोन हजार अकरा अन्वये महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण अधिनियम दोन हजार आठ हा अधिनियम तीन नोव्हेंबर दोन हजार अकरापासून संपूर्ण राज्यात लागू करण्यात आलेला आहे आणि याच अधिनियमाअंतर्गत या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामधील महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाकडे नोंदणीकरता महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण अधिनियम दोन हजार आठच्या कलम अकरामध्ये वयाची अठरा वर्षे पूर्ण केलेली परंतु साठ वर्षे पूर्ण केलेली नसलेली अशा जे घरेलू कामगार आहेत त्यांना या योजनेअंतर्गत लाभ दिला जातो. आता या ठिकाणी बघितलं तर प्रतिवर्षी दोन हजार बावीसमध्ये या ठिकाणी सुधारणा करण्यात आलेली होती सन्मान धन योजनेची आणि त्यामध्ये एकतीस डिसेंबर रोजी वयाची पंचावन्न वर्षे पूर्ण केलेल्या महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातील जीवित नोंदणी पात्र घरेलू कामगारांना सन्मान धन योजनेअंतर्गत या ठिकाणी लाभ देण्याची महाराष्ट्र शासनाची विचार विचारणा होती, विचारधारा होती. अखेर राज्य सरकारमार्फत त्यावर आता निर्णय घेण्यात आलेले. आता या ठिकाणी जे आहेत महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण निधीतून सन्मान धन योजना अंतर्गत दहा हजार रुपये एवढी रक्कम जी आहे आता थेट बँक खात्यामध्ये आधार कार्डच्या साहाय्याने त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. आता यासाठी काही नियम आणि अटी आहेत ते तुम्ही बघून घ्या. यापूर्वी ज्या लाभार्थ्यांनी सदर केलेल्या योजनेचा लाभ घेतलेला असेल तसेच या योजनेसाठी ते पात्र नसतील, सदर योजनेसाठी ते पात्र नसेल म्हणजे यापूर्वी जर या योजनेअंतर्गत लाभ घेतलेला असेल तर तुम्हाला पुन्हा लाभ भेटणार नाही. लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरित करण्यापूर्वी सदर लाभार्थी जीवित नोंदणीकृत व पात्र अस असल्याचे या ठिकाणी विकास आयुक्त कार्यालयाने या ठिकाणी खात्री करून घेण्यात यावी. त्यानंतरचा पुढील जो भाग आहे तो आहे अर्थसहाय्य तातडीने वाटप होण्याच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्त तथा सदस्य सचिव महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ यांनी कार्यपद्धतीबाबत आवश्यक ते आदेश निर्गमित करण्यात यावे. त्यामध्ये उक्त अधिनियम कलम पंधरा तीन मधील तरतुदीनुसार सर्व जिल्हास्तरावरील कार्यालय प्रमुखांना देखील तंतोतंत लागू राहणार असल्याचे यामध्ये उल्लेख करण्यात आलेले आहे. तसेच सदर अर्थसहाय्याचे वाटप जलद गतीने होण्याच्या दृष्टिकोनातून लाभार्थ्यांच्या सोयीच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्त कार्यालयाच्या जिल्हा कार्यालय प्रमुखामार्फत या ठिकाणी अपर कामगार आयुक्त, कामगार उप आयुक्त, सहाय्यक आयुक्त, त्याचबरोबर सहकारी सरकारी कामगार अधिकारी यांच्याकडे त्या ठिकाणी अर्थसहाय्यकाचे वाटप करण्यात येणार आहे. जेणेकरून फास्टमध्ये या ठिकाणी जे आहेत घरेलू कामगार क जे आहेत त्यांना या ठिकाणी दहा हजार रुपये थेट मदत लवकरात लवकर त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. या ठिकाणी बघितलं तर प्रत्येक जिल्ह्याच्या मागणीप्रमाणे या ठिकाणी मंडळांचा निधी हस्तांतरित करण्यात येणार आहे आणि वरल वरील सर्व कार्यपद्धतीप्रमाणे आर्थिक लाभ वाटप देण्याबाबतचेही या ठिकाणी राज्य जिल्हा स्तरावरचे या ठिकाणी नियंत्रण समन्वयक विकास आयुक्त असंघटित कामगार यांनी या ठिकाणी केलेलं आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या या ठिकाणी जी आरमध्ये त्यांनी संपूर्ण माहिती दिलेली आहे. कोणाला लाभ मिळणार, वयाची अट काय आहे या ठिकाणी त्यांनी सांगितलेले, जसं की अठरा वय कमीत क कमी असणे आवश्यक आहे आणि जास्तीत जास्त पंचावन्न वर्ष हे पूर्ण केलेले असणे गरजेचे आहे, तरच या ठिकाणी त्यांना लाभ दिला जाणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर घरा घरेलू कामगार कल्याण मंडळांतर्गत या ठिकाणी कामगारांना या ठिकाणी दहा हजार रुपये रोख रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तुम्ही जर या योजनेसाठी पात्र असाल तर कमेंटमध्ये सांगायचं विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईटच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबे. जय हिंद, जय महाराष्ट्र.